नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी प्राध्यापक अरुण जाधव आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मागच्या सिरीजमध्ये आपण संघराज्य आणि राज्यक्षेत्र या संकल्पनेचा विचार केला. आत्ताच्या सिरीजमध्ये आपण सिटिझनशिप अर्थात नागरिकत्व म्हणजे काय या संकल्पनेचा विचार करणार आहे. खरं तर प्रश्न असा पडतो की नागरिक या शब्दाचा अर्थ काय, त्याचा उद्गम स्रोत म्हणजे काय, कारण नागरिक ही जी संकल्पना आहे ही तयार होण्याच्या पाठीमागेची पार्श्वभूमी म्हणजे नेमकं हे थोडक्यात आपल्याला आता समजून घ्यायचं आहे. मुळात नागरिकत्व या शब्दाचा अर्थ आहे राईट टू have rights, ज्याला सर्वाधिक म्हणजे अर्थात जास्तीत जास्त अधिकार जिथे दिलेले त्याला नागरिक असं म्हटलं जातं. प्रत्येक व्यक्ती आपल्या भौगोलिक क्षेत्राचा एक संघटक घटक असतो, एक सामाजिक घटक असतो आणि या संघटक अथवा सामाजिक घटकांच्या माध्यमातून त्याची संपूर्ण जीवन व्यवस्था जी ती प्रस्थापित होताना आपल्याला दिसते. मग असा संघटक किंवा सामाजिक जो घटक आहे त्या घटकांच्या पाठीमागचा मूळ मतितार्थ काय असतो, त्याचा उद्देश काय असतो, त्याची पार्श्वभूमी काय आहे, हे जिथे समजून घेतलं जात असतं ते म्हणजे नागरिकत्व आहे. मग अशा नागरिकत्वाच्या बाबतच्या असणाऱ्या व्यवस्था ज्या त्या प्रत्येक देशाच्या स्वतंत्र पद्धतीने प्रस्तुत करण्याचं काम केलेल्या ठिकाणी दिसतं. ही जी नागरिकत्व आहे यामध्ये भारतीय राज्यघटनेत नागरिकत्व या तत्वाचा समावेश केलेला आपल्याला पाहायला मिळतो. प्रामुख्याने हे नागरिकत्व राज्यघटनेतल्या भाग 2 कलम 5 ते 11 मध्ये प्रस्तुत केलेलं दिसतंय. ही जी नागरिकत्व व्यवस्था आहे या नागरिकत्वामध्ये प्रत्येक कलमनिहाय स्वतंत्रपणे आपलं प्रदर्शन जे ते करण्याचं काम केलेलं दिसतं. प्रारंभिक तत्वावरती आपल्याला माहिती आहे की जेव्हा फाळणी झाली होती आणि अशा स्थितीमध्ये स्वतंत्र दोन देश अस्तित्वात आले, अशा देशाच्या अस्तित्वात आल्यानंतर भारतीय नागरिक कोण, पाकिस्तानी नागरिक कोण अथवा विदेशी नागरिक कोण याबाबत मोठ्या प्रमाणात संभ्रम जो आहे तो संभ्रम निर्माण झाला. असा संभ्रम सुस्थितीमध्ये कायदेशीररित्या विभाजित करण्याचं काम या नागरिकत्व चॅप्टरच्या माध्यमातून केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. पण नागरिकत्व ह्या ज्या तरतुदी आहेत या तरतुदी तयार होण्याच्या पूर्वी काही मूलभूत संकल्पना आपल्याला समजणं गरजेचं असतं. उदाहरणार्थ निर्वासित, रिफ्युजी, स्टेटलेस, राज्यविहीन. कारण का तर नागरिक या शब्दाचा अर्थ त्या भौगोलिक क्षेत्राचा संघटक घटक आहे आणि राज्यविहीन किंवा राष्ट्रविहीन, स्टेटलेस आहे याचा अर्थ तो त्या भौगोलिक क्षेत्राचा संघटक घटक नाहीये.
नैसर्गिकरित्या स्टेटलेस होणं वेगळं आहे आणि कायदेशीररित्या स्टेटलेस करणं वेगळं आहे. कारण जन्माला येणारा प्रत्येक व्यक्ती जो आहे, प्रत्येक प्राणी जो आहे, तो एखाद्या भौगोलिक क्षेत्राचा भाग असतोच. म्हणजे तो त्या भौगोलिक क्षेत्राव्यतिरिक्त असा दुसरीकडे तर जन्माला येत नाही ना. मग कायदेशीररित्या त्या भौगोलिक क्षेत्राचा असणारा संघटक जो भाग आहे तो त्यांना त्या भौगोलिक क्षेत्रापासून दूर करतोय, बाजूला टाकतोय, त्याला स्टेटलेस असं म्हटलं जातं. जगातील वेगवेगळ्या देशाने वेगवेगळ्या स्वरूपाच्या अनेक कायद्यांच्या माध्यमातून विविध असा व्यक्ती अथवा व्यक्तिविशेष समुदायांना स्टेटलेस केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. जसं 19व्या 20व्या शतकामध्ये जर बघितलं गेलं तर जर्मनीमध्ये एक जर्मन सिटिझनशिप ऍक्ट तयार करण्यात आला, अर्थात त्याला न्यूरंबर्ग लॉज असं म्हटलं जातं. या लॉजच्या माध्यमातून जर बघितलं गेलं तर यहुदी जो समुदाय होता अशा समुदायाला एका दिवसात त्या ठिकाणी पूर्णपणे जर्मनीतून निष्कासित करण्याचं काम केलं गेलं. यानंतर पुढे जाऊन जर बघितलं गेलं तर श्रीलंकेने पण सिलोन सिटिझनशिप ऍक्ट तयार केला गेला आणि एका दिवसात जवळजवळ 5 लाखाहून अधिक भारतीय जे काही तमिळ असतील त्यांना स्टेटलेस करण्याचं काम केलं. किंवा पुढे 1982-83 मध्ये जर पाहिलं तर बर्मा अर्थात म्यानमार यांनी बर्मा सिटिझनशिप ऍक्ट तयार केला आणि त्या अंतर्गत जर पाहिलं गेलं तर जवळजवळ 1 कोटीच्या आसपास रोहिंग्या जो समुदाय या समुदायाला पूर्णपणे स्टेटलेस करण्याचं काम केलं गेलं. अर्थात जो ज्या भौगोलिक क्षेत्राचा संघटक क्षेत्रापासून वेगळा केला जातो तो स्टेटलेस आहे. स्टेटलेस आणि रेफ्युजीमध्ये फरक आहे. रेफ्युजी या शब्दाचा अर्थ जर बघितला गेला तर तो एखाद्या भौगोलिक क्षेत्राचा संघटक घटक बी आहे आणि त्याजवळ तो नागरिक पण आहे. मात्र अशा क्षेत्रामध्ये स्थानिक समाज विघातकांकडून किंवा समाजकंटकाकडून शारीरिक किंवा मानसिकरित्या त्यांचं उत्पीडन केलं जात आहे, अशा कारणास्तव असा जो व्यक्ती आहे तो त्या भागातून दुसऱ्या असणाऱ्या भागामध्ये पलायित होऊन त्या ठिकाणी निर्वाह करण्याचा प्रयत्न करतोय किंवा निर्वासित होण्याचा प्रयत्न करतोय, त्या प्रक्रियेला रेफ्युजी असं म्हणतात. रेफ्युजी एका विशिष्ट राज्याचा किंवा क्षेत्राचा भाग असतो, मात्र त्याला त्रासदीमुळे तो क्षेत्र सोडून दुसऱ्या क्षेत्रामध्ये पलायित व्हावं लागतं, मायग्रेट व्हावं लागतं, तो रेफ्युजी मानला जाताना दिसतो. पण नागरिक हा जर बघितला तर तो त्या भागाचा असणारा एक महत्वपूर्ण संघटक क्षेत्र म्हणून, संघटक भाग म्हणून पाहिला जाताना दिसतो. असा जो नागरिक आहे या नागरिकाच्या बाबतच्या असणाऱ्या विविध तरतुदी त्या आपल्याला लक्षात घेतात. त्यामध्ये त्या ठिकाणी मित्र नागरिक आहेत, मित्र परकीय, शत्रू परकीय आहेत. मित्र परकीयांमध्ये जर पाहिलं तर ज्या देशाशी आपले मैत्रीपूर्ण संबंध आहे तो मित्र परकीय बनतो, ज्या देशाशी आपले शत्रुत्वाचे संबंध आहेत तो शत्रू परकीय बनतो. मित्र परकीयांच्या तुलनेत शत्रू परकीयांना अधिकार फार कमी असतात.
अशा सर्व घटकांचा एकत्रितरित्या विचार जर केला तर नागरिकत्वाचा भाग बनत असतो आणि या नागरिकत्वाच्या माध्यमातून नवीनतम असणारे जे काही अधिकार स्रोत आहे असे अधिकार स्रोत प्रस्थापित होताना आपल्याला या ठिकाणी दिसतात. मित्रांनो, या नागरिकत्व शृंखलेमध्ये जर पाहिलं तर प्रारंभिकचे नागरिकत्व किंवा प्रारंभिक स्वरूपाचे असणारे नागरिक याबाबतच्या तरतुदी ज्या जिथे केल्या असतील तो राज्यघटनेतला भाग 2 मधील कलम 5 आपल्याला लक्षात घ्यावा लागतो, जिथे प्रारंभिक नागरिकत्व याबाबतची व्यवस्था जी ती प्रस्तुत केलेली आपल्याला दिसते. भारतात अधिवास असलेला प्रत्येक व्यक्ती हा भारताचा नागरिक असेल असं म्हटलं गेलेलं आहे. अर्थात भारताच्या भौगोलिक क्षेत्रामध्ये निवास करणारा असणारा व्यक्ती हा भारतीय नागरिक म्हणून त्या ठिकाणी मानला जातो. मग असा जो निवास करणारा जो व्यक्ती आहे अशा व्यक्ती वेगवेगळ्या मार्गाने त्या भागाचा एक भाग बनत असतो किंवा एक संघटक घटक बनत असतो. जसं त्याचा जन्म भारतात झाला असेल तर, किंवा त्याच्या माता पित्यांपैकी कोणा एखाद्याचा जन्म भारताच्या भौगोलिक क्षेत्रामध्ये झालेला असेल तर, किंवा पुढे स्वतंत्र भारत जे तो होण्यापूर्वी लगत 5 वर्ष तो भारताच्या भौगोलिक क्षेत्रात निवास करत असेल तर, अशा स्थितीमध्ये तो भारतीय नागरिक आहे. हे प्रारंभीचं नागरिक का मानलं गेले? कारण स्वतंत्र उत्तर स्थितीमध्ये भारतीय कोण आणि विदेशी कोण हा प्रश्न मात्र प्रस्थापित झालेला होता. याबाबतचं एक बेस्ट आन्सर जर बघितलं गेलं तर आपल्याला लक्षात घेता येऊ शकतं ते कुठलं आहे. तर या अंतर्गत आपल्याला स्वतंत्र पूर्व काळात जे निवास करताय किंवा ज्यांच्या माता पित्यांचा या ठिकाणी भौगोलिक क्षेत्रात जन्म किंवा त्यापैकी कोणा एखाद्याचा जन्म भौगोलिक क्षेत्रामध्ये अथवा त्या व्यक्तीचा भौगोलिक क्षेत्रामध्ये जन्म झाला तो भारताचा नागरिक असणार आहे. ही व्यवस्था आपल्याला कलम 5च्या माध्यमातून लक्षात घेता येताना दिसते. त्यानंतर पुढे जाऊन जर बघितलं गेलं तर आपल्याला कलम 6 महत्वपूर्ण ठरतात, ज्याच्या माध्यमातून जर पाहिलं तर इथे पाकिस्तानातून भारतात स्थलांतरित झालेल्या नागरिकांच्या नागरिकत्वाबाबतची तरतूद आहे.
मित्रांनो, एक खात्रीलायक बातमी आहे, पण तुम्ही तयार आहात का? महाराष्ट्र सरकार ऑगस्ट महिन्यात घेणार आहे तब्बल 75,000 सरळ सेवा पदांची मेगा भरती. गेल्या कित्येक दिवसांपासून आपल्या राज्यात तब्बल 2,75,000 पदे रिक्त पडून आहेत. त्यानुसार सरकारने एक तातडीचा आराखडा जाहीर केला असून स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त 1 जून ते 15 ऑगस्ट या अडीच महिन्यांच्या कालावधीत तब्बल 75,000 पदे भरली जाणार आहेत. चला तर मग आजच तयारीला लागा. या भरतीच्या संदर्भातले अभ्यासक्रम व इतर महत्त्वाचे अपडेट्स आम्ही आपल्याला दररोज देत राहू. त्यासाठी आमच्या Spectrum Academy च्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
जसं भारतीय नागरिक फाळणी झाली, भारतातून काही लोक पाकिस्तानात चालले गेले, पाकिस्तानामध्ये ते आपल्या मूळ लोकांकडून विभागले गेले त्या कारणास्तव त्या ठिकाणी किंवा प्रताडित झाले त्या कारणास्तव ते पुन्हा तो भाग सोडून परत भारतात येत आहेत, तर अशा नागरिकांच्या नागरिकत्वाबाबतची तरतूद जी ती कलम 6च्या माध्यमातून प्रस्तुत केलेली आपल्याला पाहायला मिळताना दिसते. त्यामध्ये जर बघितलं गेलं तर त्याच्यासाठी काही मापदंड निश्चित केले. अर्थात तिच्या माता पित्यापैकी किंवा तिच्या आजी आजोबांपैकी कोणा एखाद्याचा जन्म जर भारतात झालेला असेल तर त्याला पुन्हा भारतीय नागरिकत्व जे ते देण्याचं काम केलं जाईल. किंवा पुढे अशा व्यक्ती 19 जुलै 1948 पूर्वी स्थलांतर केलेलं असेल आणि तेव्हापासून भारतात सामान्यतः निवासी असेल तर अशा स्थितीमध्ये त्याला भारतीय नागरिकत्व जे ते दिलं जाईल. किंवा 19 जुलै 1948 नंतर जर अशा लोकांनी भारताच्या भौगोलिक क्षेत्रात स्थलांतर केलं असेल आणि घटनेपूर्वी किंवा घटनेच्या प्रारंभापूर्वी त्यांनी भारतातील एखाद्या सक्षम उच्च अधिकाऱ्याकडे तशी नोंदणी केली असेल तर अशा स्थितीमध्ये त्या व्यक्तीला भारतीय नागरिकत्व जे ते स्थलांतरणाच्या आधारावरती देण्याचं कार्य जे ते केलं जाताना आपल्याला ठिकाणी दिसतं, जे कलम 6च्या अंतर्गत लक्षात घेता येऊ शकतं. त्यानंतर पुढे कलम 7 आहे, ज्या माध्यमातून 1 मार्च 1970 नंतर पाकिस्तानात स्थलांतर करून गेलेली व्यक्ती आहे ती भारताचा नागरिक असणार नाही. अर्थात इथे मुद्दा दुसरा आणखी तयार होताना आपल्याला दिसतो, तो कुठला असणार आहे, तर जसं पाकिस्तानात गेले किंवा भारताचं नागरिकत्व सोडून विदेशात चालले गेले अशा स्थितीमध्ये पण तो भारतीय नागरिक असणार नाहीये. या मुद्द्याच्या अंतर्गत जर बघितलं गेलं तर ज्याने स्वेच्छेने भारताचं नागरिकत्व सोडून दिले आणि दुसऱ्या देशाचं धारण केले अशा स्थितीत त्याचं भारतीय नागरिकत्व जे ते संपुष्टात येताना आपल्याला दिसतं. त्यानंतर कलम 8 आहे, मूळचा भारतीय असलेला मात्र भारताबाहेर राहणाऱ्या नागरिकत्वाबाबतची तरतूद आहे. अर्थात कलम 8च्या माध्यमातून विदेशात राहणाऱ्या नागरिकांना नागरिकत्व देण्याबाबतची व्यवस्था इथे होते. स्वतंत्र पूर्व काळामध्ये ब्रिटिशांच्या माध्यमातून वेगवेगळ्या कारणास्तव भारतीय जे कामगार वर्ग असतील, मजदूर वर्ग असेल, हा आपल्या सुखसोयीसाठी वेगवेगळ्या देशामध्ये पलायित करण्यात आला होता. तिथे त्यांच्या माध्यमातून अनेक स्वरूपाची कामही करून घेतली गेली होती. अशा स्थितीमध्ये स्वातंत्र्यानंतर अशा नागरिकांना पुन्हा भारतामध्ये येण्याची इच्छा झाली, अशा स्थितीत त्यांना भारतीय नागरिकत्व देण्याबाबतची तरतूद जर कोणी केली असेल तर ती कलम 8 ने केलेली आपल्याला पाहायला मिळते. अशा नागरिकांना कलम 8च्या माध्यमातून भारताच्या भौगोलिक क्षेत्रामध्ये येण्याचा आणि निवास किंवा राहण्याचा किंवा नागरिकत्व संपादित करण्याचा अधिकार जो आहे तो या ठिकाणी प्राप्त होताना दिसतो. म्हणून कलम 8 जे ते आपल्याला या ठिकाणी महत्वपूर्ण ठरते. पुढे आपल्याला माहिती आहे तर म्हणजे कलम 9 आहे. कलम 9च्या माध्यमातून जर बघितलं गेलं तर व्यक्ती भारताचे नागरिक असणार नाही. जर समजा त्या व्यक्तीने परकीय देशाचे स्वेच्छेने नागरिकत्व जर संपादित केलं असेल तर अशा स्थितीमध्ये त्या व्यक्तीला भारतीय नागरिकत्व जे ते प्राप्त असणार आहे. कारण का, एक वैश्विक एकमत आहे की एक व्यक्ती केवळ एका देशाचा नागरिक बनेल. हा, संघराज्य संकल्पनेमध्ये तो राज्यांचाही नागरिक असेल आणि त्या संघाचाही नागरिक असेल. अर्थात त्या नागरिकत्वामध्ये जर पाहिलं तर दुहेरी नागरिकत्वाची व्यवस्था जी ती प्रस्तुत होताना दिसते आणि त्या नागरिकत्वाच्या माध्यमातून एक संघटनात्मक गुणवैशिष्ट्य जे ते प्रस्तुत होताना आपल्याला यामध्ये लक्षात घेता येऊ शकतं. पुढे जाऊन जर बघितलं गेलं तर आपल्याला हाही मुद्दा लक्षात घेता येतो, तो म्हणजे कलम 10 आहे. कलम 10च्या माध्यमातून भारताचा नागरिक असलेला व्यक्ती जो आहे तो संसद जो जो काही कोणता कायदा तयार करेल अशा कायद्याच्या अधीन राहूनच त्या ठिकाणी कार्य करेल. म्हणजे अर्थात तो त्या कायद्याला डिनाय करणार नाही किंवा त्या कायद्याच्या वरिष्ठतम क्षेत्रामध्ये चालला जाणार नाही. त्या कायद्याचा पूर्णपणे सन्मान करण्याचं काम जे ते त्या नागरिकाकडनं केलं जाताना आपल्याला त्या ठिकाणी दिसतं. त्यानंतर पुढे जाऊन जर बघितलं गेलं तर कलम 11 आहे, हा महत्वपूर्ण कलम आहे. या 11च्या माध्यमातून नागरिकत्व संपादन करणं, समाप्त करणं किंवा त्याविषयीच्या इतर ज्या काही महत्वपूर्ण तरतुदी आहेत या तरतुदींच्या बाबत बदल करण्याचा अंतिमतः अधिकार जर कोणाकडे असेल तर तो संसदेकडे आपल्याला पाहायला मिळताना दिसतो. आणि या संपूर्ण अधिकाराच्या अन्वये संसद साध्या बहुमताच्या आधारावरती विविध स्वरूपाच्या तरतुदी करतात. आणि या तरतुदीचाच एकमेव भाग जर बघितला गेला तर संसदेने 1955 मध्ये एक कायदा संमत केला, तो म्हणजे काय, नागरिकत्व कायदा 1955. अर्थात इथे 1955 ला नागरिकत्व कायदा करण्याची गरज संसदेला का भासली गेली, त्याचं कारण असं आहे की कलम 5 ते 11च्या दरम्यान जे काही नागरिकत्व आहेत हे प्रारंभीचं नागरिकत्व आहे. स्वतंत्र उत्तर कालावधीत संक्रमक जी परिस्थिती होती या परिस्थितीतलं हे नागरिकत्व आहे. परंतु भविष्यात जर बघितलं गेलं तर नागरिकत्व देण्याबाबतची जी व्यवस्था आहे ती व्यवस्था जर करायची असेल तर ते सर्वतोपरी व्यवस्था आपल्याला स्वतः संसदेला करावं लागणार होते, कारण त्याबाबतच्या तरतुदी त्या घटनेत कुठेही प्रस्तुत केलेल्या नव्हत्या. म्हणून संसदेने नागरिकत्व कायदा 1955 तो संमत केला आणि त्या आधारावरती त्या ठिकाणी सुधारणा करण्याचं काम केलं. अद्यापर्यंत जवळजवळ जर पाहिलं तर 9 ते 10 वेळा यामध्ये संशोधन हे संशोधन करण्याचं काम केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. या संशोधनामध्ये जर पाहिलं तर सर्वात पहिलं संशोधन 1957 ला केलं, त्यानंतर 1960 ला केलं, त्यानंतर 1985, 1986 ला, नंतर 1992, 2003, 2005, 2015 आणि अलीकडच्या काळात 2019 मध्ये हे महत्वपूर्ण संशोधन आहे हे करण्याचं कार्य आपल्याला या ठिकाणी केलेलं दिसतं. यानंतर पुढे जाऊन जर बघितलं गेलं तर नागरिकत्व जे ते संपादन करण्याचे 1955च्या नागरिकत्व कायद्याच्या माध्यमातून त्याचे काही महत्वपूर्ण तरतुदी ज्या आहेत त्या स्पष्ट करण्यात आल्या. या संपादन प्रक्रियेमध्ये सर्वात पहिला जो भाग आहे तो म्हणजे जन्मतत्व येतो, दुसरा वंशतत्व येतो, तिसरा नोंदणी तत्व, चौथा स्वीकृती तत्व आणि पाचवा जो असणार आहे तो म्हणजे प्रदेश सामिलीकरण. अशा या 5 तत्वांच्या माध्यमातून जर पाहिलं तर नागरिकत्व मिळवण्याच्या संधी ज्या आहेत त्या प्राप्त होताना आपल्याला दिसतात. मग यामध्ये सर्वात पहिला जो भाग आहे तो म्हणजे काय, तर जन्मतत्व आहे. जन्मतत्वाच्या काही महत्वपूर्ण अटी आपल्याला इथे पाहायला मिळतात. अर्थात यामध्ये 26 जानेवारी 1950 रोजी किंवा त्यानंतर एखाद्या व्यक्तीचा जन्म भारताच्या भौगोलिक क्षेत्रामध्ये झालेला असेल किंवा त्या व्यक्तीचा त्या ठिकाणी माता-पित्यापैकी कोणाचा एखादा जन्म भारताच्या भौगोलिक क्षेत्रामध्ये झाला असेल तर अशा स्थितीमध्ये तो भारतीय नागरिक मानला जाईल. परंतु यासाठी एक मापदंड आहे, तो म्हणजे काय की 26 जानेवारी 1950 ते 1 जुलै 1987 पूर्वी ही प्रक्रिया जन्माच्या आधारावर होती. भारताच्या भौगोलिक क्षेत्रात कुठेही त्याचा जर जन्म झाला तर त्याला भारतीय नागरिकत्व जे ते दिलं जाताना आपल्याला दिसतं. दुसरा मुद्दा जर बघितला गेला तर इथे 1 जुलै 1987 रोजी किंवा त्यानंतर भारताच्या भौगोलिक क्षेत्रात जर एखाद्या व्यक्तीचा जन्म झालेला असेल तर त्याला नागरिकत्व त्या जन्माच्या आधारावर दिलं जाणार नाही. अशा स्थितीमध्ये जर बघितलं गेलं तर त्याच्या जन्माच्या वेळी इथे त्याच्या माता-पित्यांचा रोल फार महत्वपूर्ण ठरतो, कारण प्रारंभिक क्षेत्रामध्ये जर पाहिलं तर इथे माता-पिता येथे नव्हते, म्हणजे केवळ त्या व्यक्तीचा जन्म झाला भारताच्या भौगोलिक क्षेत्रात तर तो भारतीय नागरिक मानला जाईल. मग त्याचे माता-पिता जे ते भारतीय असोत अथवा नसोत. परंतु इथे मात्र 1987 नंतर माता-पित्यांचा विचार केला जाईल, त्यापैकी कोणा एकाचा जन्म भारताच्या भौगोलिक क्षेत्रात झाला असेल तर अशा स्थितीमध्ये जन्मतत्वाच्या आधारावरती त्या ठिकाणी त्या बालकाला भारतीय नागरिकत्व जे ते देण्याचं कार्य केलं जाईल. त्यानंतर पुढे 3 डिसेंबर 2004 रोजी किंवा त्यानंतर जर पाहिलं तर भारताच्या भौगोलिक क्षेत्रामध्ये एखाद्या बालकाचा जन्म झाला असेल तर अशा स्थितीमध्ये त्याच्या जन्माच्या वेळेस त्याचे माता-पिता हे दोघेही भारतीय लागतील किंवा एक भारतीय आणि एक नोंदणीकृत भारतीय असावा लागेल, अर्थात त्याला भारतीय नागरिकत्व संपादित केलेलं असावं. अशा व्यक्तीला त्या ठिकाणी जर पाहिलं तर त्यांच्या बालकाला भारतीय नागरिकत्व प्राप्त करून देण्याचं कार्य केलं जाताना आपल्याला दिसतं. इथे फक्त एक महत्वपूर्ण अपवाद आहे, तोही लक्षात घ्यावा लागतो की भारतात नियुक्त करण्यात आलेले जे काही परदेशी वकील आहेत तर त्यांच्या मुलांना जर पाहिलं तर भारतीय नागरिकत्व जे ते दिलं जाणार नाही, आणि दुसरं शत्रू परकीयांची मुलं त्यांना भारतीय नागरिकत्व जे ते जन्मतत्वाच्या आधारावरती देता येणार नाही. याचा अर्थ जर पाहिला तर जन्मतत्व ही संकल्पना थोडीशी किचकट मात्र महत्वपूर्ण ठरताना दिसते. अर्थात त्याला लॅटिन वर्ड मध्ये युथ सोलाई असं म्हटलं जात असतं.
याचा अर्थ जर बघितला गेला तर भूक्षेत्र असा येत असतो, अर्थात जमिनीशी येत असतो. ज्याचा जन्म ज्या भूक्षेत्रावरती झाला, ज्या जमिनीवरती झाला, तो त्या क्षेत्राचा संघटक भाग अर्थात जन्मतत्वाच्या अंतर्गत संघटक भाग म्हणून मानला जाताना दिसतो. या आधारावरती जर पाहिलं तर 1950 पासून ते आजतागायतपर्यंत विचार जर केला तर नागरिकत्व देण्याबाबतच्या तरतुदी ज्या या प्रस्तुत आपल्याला या जन्मतत्वाच्या अंतर्गत केलेल्या दिसतात. यानंतर दुसरा मुद्दा आपल्याला चर्चेला येतो तो म्हणजे काय, तर त्या ठिकाणी स्वीकृती तत्वाचा मुद्दा आहे. स्वीकृती तत्वामध्ये जर बघितलं गेलं तर केंद्र शासन जे ते स्वीकृती तत्वाच्या आधारावरती नागरिकत्व जे ते बहाल करू शकतं. या अंतर्गत जर बघितलं गेलं तर पुढे व्यक्ती बेकायदेशीररित्या स्थलांतरित त्या ठिकाणी नसावा, त्या अंतर्गत त्याला नागरिकत्व देण्याचं कार्य केलं जाताना दिसतं. अर्थात तिसऱ्या अनुसूचीमधील त्या व्यक्तीला सर्व निकष जे ते पूर्ण करता आले पाहिजे. त्याचबरोबर पुढे जाऊन त्याने विज्ञान, तत्वज्ञान, कला, साहित्य या क्षेत्रामध्ये जर नाविन्यपूर्ण काम केलेलं असेल तर अशा स्थितीमध्ये त्याला नागरिकत्व जे ते प्राप्त करून देण्याची व्यवस्था केली जाईल. उदाहरणार्थ जर बघितलं गेलं तर त्यावेळेस मदर तेरेसा यासारखे महत्वपूर्ण जे घटक आहेत ते इथे आपल्याला पाहायला मिळताना दिसतात. त्यानंतर पुढे जाऊन जर बघितलं गेलं तर तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे प्रदेश सामिलीकरणाचा भाग येतो. यामध्ये एखादा भाग भारतीय भौगोलिक क्षेत्राशी जोडला असेल तर अशा स्थितीमध्ये त्या व्यक्तीला त्या ठिकाणी भारतीय नागरिकत्व जे ते प्राप्त होतं. अर्थात तो भाग आहे तो त्या भौगोलिक क्षेत्राचा एक महत्वपूर्ण संघटक भाग म्हणून त्या ठिकाणी आपल्याला लक्षात घेता येऊ शकतो. या पद्धतीने जर बघितलं गेलं तर हे प्रदेश सामिलीकरण तत्वाचा भाग लक्षात घेता येतो. चौथा मुद्दा आहे त्या ठिकाणी आपला तो म्हणजे वंशतत्व, यूज सिंग्विनेस आहे. म्हणजे अर्थातच ज्याचं रक्त आणि रक्त संबंध प्रस्तुत होता ते त्या ठिकाणी यूज सिंग्विनेस वंशतत्व मानलं जातं. वंशतत्वामध्ये प्रामुख्याने जर पाहिलं तर 26 जानेवारी 1950 रोजी किंवा त्यानंतर मात्र 10 डिसेंबर 1992 पूर्वी ज्या व्यक्ती अथवा व्यक्तिविशेष वर्गाचे वडीलकीचा नात्याचा असणारा म्हणजे केवळ वडील यांचा जन्म त्या ठिकाणी त्याच्या जन्म जो व्यक्ती आहे त्या ठिकाणी त्याचा वडील किंवा त्यांच्या वडीलकी परंपरेतील असणाऱ्या व्यक्तीचा जन्म भारताच्या भौगोलिक क्षेत्रात झालेला असेल तर अशा स्थितीमध्ये त्या व्यक्तीला वंशतत्वाच्या आधारावरती नागरिकत्व जे ते प्राप्त होईल. इथे आई जी ती विचारात घेतली गेली नाही. खरं तर ही कॉन्सेप्ट थोडीशी आपल्याला खराब वाटते. इथे इक्वॅलिटी म्हटलं जातं आणि दुसरीकडे इक्वॅलिटीची अपॉर्च्युनिटी जी ती डिनाय केली जाते.
केवळ वडील परंपरेतील असणाऱ्या व्यक्तीच त्या ठिकाणी विचारात घेतला जातोय, आई परंपरेतील व्यक्ती जो तो विचारात घेतला जाताना दिसत नाहीये. पुढे जाऊन याच्यामध्ये थोडासा बदल आपल्याला पाहायला मिळतो. 10 डिसेंबर 1992 नंतर मात्र भारताबाहेर जन्मलेला जो काही व्यक्ती मात्र त्याच्या जन्माच्या वेळी माता पितापैकी कोणीही एक भारतीय जर असेल तर अशा स्थितीमध्ये वंशतत्वाच्या आधारावरती त्याला नागरिकत्व जे ते प्राप्त होताना दिसतं. आणि अंतिम मुद्दा जर बघितला गेला तर इथे लक्षात घेता येतो 3 डिसेंबर 2004 च्या पुढे भारताबाहेर एखादा व्यक्ती जो तो जन्माला आलेला असेल तर अशा स्थितीमध्ये त्या व्यक्तीला वंशतत्वाच्या आधारावरती त्या ठिकाणी भारतीय नागरिकत्व जे ते दिलं जाणार नाही. हे चौथा मुद्दा आपल्याला लक्षात घेता येतो. आणि अंतिमता जो आहे तो म्हणजे काय, नोंदणी कृतीद्वारे नागरिकत्व जे ते प्राप्त करण्याची संधी आहे. अर्थात नोंदणीकृत, अर्थात इथे जर बघितलं गेलं तर आपल्याला लक्षात घेता येतं भारतीय नागरिक मात्र अनेक वर्षापासून विदेशात राहतोय, विदेशी नागरिकत्व धारण केलंय, मात्र आता त्याला परत भारतीय नागरिकत्व मिळवायचं आहे, तर अशा स्थितीमध्ये त्याला नागरिकत्व संपादनाकरता नोंदणी तत्वाची जी आवश्यकता आहे ती भासताना दिसते. मग अर्थात असा जो काही नागरिक आहे तो बेकायदेशीररित्या स्थलांतरित नसावा आणि केंद्र शासनाकडे अर्ज करून त्यांनी नागरिकत्व जे ते प्राप्त केलेलं असावं. मूळ भारतीय नोंदणीसाठी अर्ज करण्यापूर्वी त्याला भारताच्या भौगोलिक क्षेत्रामध्ये 7 वर्ष ते सामान्यतः निवासी म्हणून राहावं लागेल आणि अशा निवासाच्या दरम्यान त्याला भारताच्या बाहेर जे ते प्रवासित होता येणार नाही, भारताच्या बाहेर जाता येणार नाही. त्याचबरोबर त्याला विदेशी जे काही पासपोर्ट आहे ते देखील धारण करता येणार नाही. त्याला भारतीय पासपोर्ट धारण करण्याकरता इथे पूर्णतः नागरिक म्हणून आपलं जीवन आहे ते व्यतीत करावं लागणार आहे. या स्थितीमध्ये जर बघितलं गेलं तर भारतीयांशी विवाह करून पण भारतीय नागरिकत्व नोंदणी तत्वाच्या माध्यमातून संपादित करण्याची संधी जी ती प्राप्त होताना आपल्याला दिसते. अशा स्थितीमध्ये जर पाहिलं तर भारतीय नागरिक असणाऱ्या पालकांची अल्पवयीन मुले त्यांनाही पुढे भारतीय नागरिकत्व जे ते प्राप्त होताना आपल्याला दिसतं. त्याचबरोबर पूर्ण वय आणि क्षमतेचा असणारा व्यक्ती जो माता पित्यांपैकी कोणी एक जर समजा पूर्वी स्वतंत्र भारताचा नागरिक असेल आणि अशा स्थितीमध्ये त्याला नागरिकत्व संपादन करण्याच्या संधी ज्या त्या प्राप्त होताना आपल्याला या माध्यमातून लक्षात घेता येऊ शकतात. यानंतर जसे नागरिकत्व संपादन केले जातात तसे नागरिकत्वाचा लोप देखील होत असतो आणि लोप होण्याच्या तीन मुख्यतः व्यवस्था आहेत. त्यामध्ये नंबर 1 नागरिकत्वाचा त्याग करणं आहे. यामध्ये भारताचा एखादा पूर्ण वय आणि क्षमतेचा जो नागरिक आहे तो विहित पद्धतीने भारतीय नागरिकत्व सोडण्याची घोषणा जर केली तर त्या ठिकाणी अंतिमतः नागरिकत्वाचा लोप होताना आपल्याला दिसतो. दुसरा, संबंधित अधिकाऱ्याकडे नोंदणी करून घेतल्यास नागरिकत्वाचा लोप होताना आपल्याला दिसतो. आणि तिसरा मुद्दा, भारताच्या नागरिकत्वाचा त्याग करणाऱ्या व्यक्तीच्या सर्व अल्पवयीन अपत्य जे असतात त्यांचा देखील नागरिकत्वाचा लोप होतो. जेव्हा ते पूर्ण क्षमतेचे होतात तेव्हा त्यांना त्यांच्या मर्जीप्रमाणे नागरिकत्व जे ते संपादनाचे अधिकार प्राप्त होताना आपल्याला दिसतात.
यानंतर दुसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे काय, नागरिकत्व जे ते संपुष्टात येणं. या प्रक्रियेमध्ये जर बघितलं गेलं तर एखाद्या व्यक्तीने स्वेच्छेने अन्य कोणत्याही एखाद्या देशाचं नागरिकत्व जर धारण केलं असेल किंवा स्वीकारलं असेल तर त्याचं नागरिकत्व आपोआप संपुष्टात येताना आपल्याला दिसतं. दुसरं, पण जर भारत युद्ध अथवा युद्धजन्य परिस्थितीमध्ये गुंतलेला असेल तर अशा स्थितीमध्ये नागरिकत्वाचा लोप जो आहे तो करता येताना दिसत नाहीये. त्यानंतर अंतिमतः नागरिकत्व जे ते काढून घेणे. या प्रक्रियेमध्ये जर बघितलं गेलं तर केंद्र सरकार विविध परिस्थितीच्या माध्यमातून संबंधित व्यक्तीचं नागरिकत्व काढून घेऊ शकतं. जसं त्यांनी फसवेगिरी किंवा खोटे बोलून किंवा अपुरी माहिती देऊन नागरिकत्व जर संपादित केलं असेल तर. नंबर 2, कृती किंवा भाषणातून संविधानाप्रती अनिष्टा जर दर्शवली असेल तर. किंवा तिसरा मुद्दा जो आहे की युद्ध दरम्यान शत्रू अथवा शत्रू राष्ट्रांशी सहसंबंध प्रस्थापित केलेला असेल किंवा व्यापार जर केला असेल तर. आणि चौथा, नोंदणी किंवा स्वीकृती तत्वाद्वारे व्यक्तीला 5 वर्षाच्या आत जर समजा कोणत्याही देशाने 2 वर्षाच्या अटकेची शिक्षा निश्चित केली असेल तर अशा स्थितीत त्याचं नागरिकत्व जे ते काढून घेतलं जाईल. आणि सलग 7 वर्ष भारताच्या भौगोलिक क्षेत्राच्या बाहेर एखादा व्यक्ती त्या ठिकाणी निवासी राहिला असेल तर अशा स्थितीत त्याचं नागरिकत्व जे ते त्या ठिकाणी काढून घेण्याचं कार्य केलं जाताना दिसतं. तर हे नागरिकत्व संपुष्टात येण्याची महत्वपूर्ण तत्वे जे ते आपल्याला लक्षात घेता येताना दिसतात. अशा पद्धतीने संसदेच्या माध्यमातून कायद्याद्वारे नागरिकत्व आणि त्या संबंधित विविध स्वरूपाच्या तरतुदी ज्या त्या प्रस्तुत करण्याचं काम केलं जाताना दिसतं. हे संपूर्ण नागरिकत्वाबाबतची असणारी विचारधारा आपल्याला थोडक्यात लक्षात घेता आलेली आहे. मित्रांनो, Spectrum Academy च्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारच्या उपक्रमांचा एक महत्त्वपूर्ण भाग म्हणून जर बघितलं गेलं तर विविध विषयांच्या असणाऱ्या व्हिडिओ सिरीज ज्या आहेत त्या सुरू केलेल्या आहेत. अशा सिरीजच्या माध्यमातून विविध स्वरूपाच्या अभ्यासक्रमासाठी उपयोगी ठरतील अशा सब्जेक्ट वाईज एक मार्गदर्शन करण्याचं काम केलं जातं. अशा मार्गदर्शनाचा सर्वांनी लाभ घ्या आणि त्याचबरोबर त्यामध्ये काही सजेशन असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा. Thank you so much.